राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त नांदगाव तालुक्यात 27 मे ते 31 मे 2025 दरम्यान भारतीय जनता पक्षाच्या वतीने विविध शैक्षणिक, सांस्कृतिक व सामाजिक उपक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. या उपक्रमांची सुरुवात 27 मे रोजी निबंध स्पर्धेने झाली. विद्यार्थ्यांनी राजमाता अहिल्यादेवी यांच्या जीवन कार्यावरती आपले विचार मांडले. 28 मे रोजी वक्तृत्व स्पर्धा पार पडली. विजेत्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला व सहभाग घेतलेल्या विद्यार्थ्यांना वही पेनाचे वाटप करण्यात आले.
श्रीराम. माननीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जी काही जन्म त्रिशताब्दी मनवण्यात आली, ती पूर्ण भारतात मनवलेली असून नांदगाव तालुक्यातही मंडळाच्या वतीने 7 दिवस त्याचे विविध कार्यक्रम घेऊन आणि त्याचा उत्साह मनवण्यात आला. त्याचे स्वरूप असे होते की निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, बक्षीस वितरण, त्यामध्ये वह्या पुस्तकांची वाटप केली, भजन संध्या, त्याचप्रमाणे पूर्ण गावामध्ये स्वच्छता अभियान केलं, पुतळ्यांचं सगळी स्वच्छता करून आणि शेवटच्या दिवशी शंखनाद आणि महाआरतीचं आयोजन केलं. यात नगरपालिकेचं, नांदगावच्या नागरिकांचं, विविध मित्रपक्षांचं, सगळ्यांचं आणि भारतीय जनता पार्टीचे सगळ्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं सहकार्य लाभलं. प्रत्येकाने जबाबदारी घेतली होती, त्या पद्धतीने ती पूर्ण केली आणि हा जो सप्ताह आहे हा उत्साहात साजरा केला. जय श्रीराम.
29 मे रोजी भजन संध्या कार्यक्रमाचा आनंद घेण्यात आला. जय बाबाजी भजनी मंडळ नांदगाव यांनी मनोहरी सादरीकरण केले. महिला पुरुषांनी नृत्य करत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. 30 मे रोजी स्वच्छता अभियान राबवण्यात आले. तालुक्यातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्याची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये नांदगाव नगर परिषदेचे सहकार्य लाभले. 31 मे रोजी मुख्य जयंती दिनी महाआरती, दुग्धाभिषेक व शंखनाद कार्यक्रम पार पडले. अहिल्यादेवी होळकर उद्यानात भक्तिभावाने महाआरती करण्यात आली. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष संजय भाऊ सानप, शिवसेना जिल्हा प्रमुख फरहानदादा खान, नगराध्यक्ष राजेशजी कवडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यांच्यासोबत बाबाजी शिरसाट, दत्तराज छाछेड, प्रदीप थोरात, अभिषेक विघे, सतीश शिंदे, ॲडव्होकेट उमेश सरोदे, सौ रेखाताई शेलार, सौ ताराबाई शर्मा, सौ अन्नपूर्णाबाई जोशी, मनोज शर्मा, बळवंत शिंदे, धनराज मंडलिक, शरद उगले, अरुणा पवार, शंकर वाघमोडे, शुभम सौदाने, कृष्णा देहरडाय हे मान्यवरही उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रम मालिकेमुळे नांदगाव तालुक्यात भक्ती, स्वच्छता आणि एकता याचे सुंदर उदाहरण निर्माण झाले. Maharashtra 24 news channel, Nandgaon.